नमस्कार. भानुशाली संकर्षणच्या बायकोला घेऊन संकर्षणच्या घरी आलेला असतो. स्वतःच्या मेहुण्याला बघून संकर्षण खुश होतो, पण जेव्हा त्याचं त्याच्या बायकोकडे लक्ष जातं तेव्हा मात्र संकर्षण खूपच हादरलेला असतो. संकर्षण म्हणतो, तू तू जिवंत कशी काय? तुझी तर बॉडी मी स्वतः बघितली. तेव्हा लगेच संकर्षणची बायको काहीच न बोलता संकर्षणच्या सणसणीत कानाखाली हाणते आणि संकर्षणला बोलते, लाज वाटते मला तुला माझा नवरा म्हणायची. अरे तू असा कसा काय वागू शकतोस? एका मुलाचा बाप आहेस ना तू, तरीसुद्धा दुसऱ्या स्त्रीचं मन कसं कळलं नाही तुला? अरे ती जेव्हा तुझ्या सोबत आली तेव्हा ती तिच्या तान्ह्या बाळाला घेऊन आली. त्या बाळाला तिच्या बापाची गरज नसेल का? संकर्षण, अरे हा विचारच कसा केला नाहीस? तेव्हा लगेच मोठ्यानी भानुशाली बोलतो, खरं सांगू का संकर्षण भाऊजी, तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तुम्ही असं काहीतरी वागाल असं मला वाटलंच नाही. त्यावेळेला भूमी बोलते, एक एक मिनिट, भानुशाली म्हणजे तुमची ही बहीण आहे? त्यावेळेला लगेच भानुशाली बोलतो, हो हो भूमी मॅडम, माझी ही बहीणच आहे. खरं सांगायचं तर मला या सर्व गोष्टीचा सुगावा लागला. 2 दिवसापूर्वीच मी जेलमधून बाहेर आलो, तेव्हाच कळलं की ताईचा ॲक्सिडेंट झाला. पण खरं सांगायचं तर ताई त्याच्यामध्ये दगावली नव्हती. बॉडी तिची हॉस्पिटलमध्ये नेण्यात आली, पण तिचा श्वास चालू होता, त्यामुळे कदाचित तिचा जीव वाचला. नंतर तिची आणि माझी गाठभेट झाली. तोपर्यंत संकर्षण भाऊजींची सगळी कारनामे माझ्या कानावरती पडत होती. पण काय करणार, ताईला काहीच आठवत नव्हतं. ताईला आठवेपर्यंत एवढे दिवस उजाडले आणि जेव्हा आठवलं तेव्हा मी तुमच्यासमोर घेऊन आलोय. खरं सांगायचं तर भूमी मॅडम, संकर्षण भाऊजी वाईट नाही आहेत. ताईवरती खूपच त्यांचं प्रेम आहे, म्हणून कदाचित त्यांनी तुमच्याशी असं वागलं. तेव्हा लगेच भूमी बोलते, एक मिनिट भानुशाली सर, माझं काहीच म्हणणं नाही. खरं सांगायचं तर ते जे काही वागले ते चुकीचंच होतं. मला मान्य आहे त्यांचं त्यांच्या बायकोवरती प्रेम आहे. त्यांच्या बायकोचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये कदाचित तिचा जीव गेला असं आपण आता समजूया. पण कदाचित त्यांनी हा विचार करायला पाहिजे होता ना की तो एक अपघात होता, मुद्दामून कुणीही तो घडवून आणला नव्हता. आणि कदाचित घडवून आणला असेल तरीसुद्धा आकाश खरोखर यांच्या बायकोचा जीव घेईल का? एखादा माणूस एखाद्या माणसाची नीट ओळख तर करू शकतो ना, पण या माणसाने मात्र तसं अजिबात ओळखलं नाही. हा माणूस जसा वागायचा तसाच वागला.
त्यावेळेला लगेच संकर्षण बोलतो, हे बघा भूमी मॅडम, माझं चुकलं, मी मान्य करतो, पण काय करणार, मी माझ्या बायकोशिवाय राहू शकत नाही. तेव्हा भूमी बोलते, तुम्ही जसे तुमच्या बायकोशिवाय राहू शकत नाही ना मिस्टर संकर्षण, तसंच मी माझ्या नवऱ्याशिवाय राहू शकत नाही. पण मला माझ्या नवऱ्याच्या प्राणासाठी हा निर्णय घ्यावा लागला, कारण तुम्ही हद्दपार केलीत, तुम्ही अडून बसलात तुमच्या निर्णयावरती आणि तेव्हा मात्र माझ्या नवऱ्याचा जीव महत्त्वाचा होता आणि म्हणूनच कदाचित मी तुमच्या इथे राहायला आले. पण तुमच्या या सर्व गोष्टींपायी माझा संसार मोडकळीस आलाय. तुम्हाला कळतंय, माझा आकाश पुन्हा एकदा हॉस्पिटलमध्ये पोचलाय. त्याच्या मनावरती, त्याच्या मेंदूवरती काय परिणाम झालाय तुम्हाला कळतंय का? जर का माझ्या आकाशला काही झालं ना डॉक्टर संकर्षण, तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा मात्र संकर्षण बोलतो, तुमच्या नवऱ्याला काहीच होणार नाही, माझं वचन आहे तुम्हाला. तेव्हा भूमी बोलते, डॉक्टर संकर्षण खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. खरं सांगायचं तर तुम्ही डॉक्टर आहात हे तुम्ही विसरत चाललात, कारण तुम्ही तुमचं डॉक्टरचं महत्त्वच जाणून घेतलं नाही. असं का वागलात तुम्ही? त्यावेळेला भानुशाली बोलतो, भूमी मॅडम काही काळजी करू नका, तुमच्या आकाशला काही होणार नाही, तुमचा आकाश तुम्हाला नक्की मिळणार. तेव्हा लगेच भूमी बोलते, भानुशाली एक प्रश्न विचारते, म्हणजे तुम्ही आता हे सर्व वागताय ते ठीक आहे, पण तरीसुद्धा एक प्रश्न, वाईट वाटून घेऊ नका, तुम्ही एवढे कसे काय बदललात? तेव्हा लगेच भानुशाली बोलतो, जेलमध्ये होतो मी, कारस्थानं करून करून शेवटी तुम्ही मला काही मिळाला नाहीत, तेव्हाच कळलं प्रेम कधीच हिसकावून मिळत नसतं. खरं सांगायचं तर मी तुमच्यावरती प्रेम आतासुद्धा करतो, पण तुम्ही खुश आहात हे बघूनच मला आनंद होतोय आणि त्यालासुद्धा प्रेमच म्हणतात ना. तेव्हा भूमीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि भूमी भानुशालीला बोलते, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. तेव्हा लगेच मोठ्यानी संकर्षणची बायको बोलते, संकर्षण जर का भूमीच्या नवऱ्याला काही झालं तर मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला संकर्षण स्वतःच्या बायकोचा हात हातात घेतो आणि म्हणतो, काही होणार नाही, काही काळजी करायची गरज नाही, सगळं काही नीटच होईल, तू अजिबात काळजी करू नकोस. आणि संकर्षण हॉस्पिटलमध्ये आलेला असतो, त्याने आकाशला चेक केलेलं असतं. तेवढ्यात तो बाहेर येतो आणि भूमीला बोलतो, भूमी काळजी करायची गरज नाही, आकाश थोड्याच वेळात शुद्धीवर येईल, काहीही झालेलं नाही, त्याच्या मेंदूवरती ताण आला म्हणून त्याला चक्कर आली. हे ऐकून भूमी बोलते, thank you so much. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, thank you काय बोलताय तुम्ही, तुम्ही मला माफ केलं हेच माझ्यासाठी खूप आहे. खरं सांगायचं तर माझं काय चाललंय ते मी तुम्हाला सांगूच शकत नाही, माझ्यावरती ती खूप चिडली सुद्धा असेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी भानुशाली बोलतो, नाही भाऊजी तुम्ही कशाला विचार करताय, ताई तुमच्यावरती कधी चिडेल का?
तुम्ही घरी जाऊन तर बघा, ताई तर खुशच असणार, कारण तिला पूर्णपणे खात्री असणार की तुम्ही भूमीच्या नवऱ्याला काही होऊ देणार नाही. तेवढ्यात मात्र भानुशाली भूमीचा हात पकडतो आणि भूमीला आकाशच्या रूममध्ये घेऊन जातो. त्यावेळेला लगेच आकाशच्या हातात भूमीचा हात ठेवतो आणि आकाशला बोलतो, आकाश, तुझ्या भूमीला आणि तुझ्या मुलीला मी तुझ्याकडे सोपवलंय. खरं सांगायचं तर माझंच चुकलं, मी थोडा वेळ केला, पण मी आधी आलो असतो तर कदाचित ही वेळच आली नसती. तेव्हा आकाश भानुशालीकडे बघतो आणि त्याला बोलतो, तू इथे काय करतोयस? त्यावेळेला भूमी बोलते, आकाश चिडू नकोस, आज जे काही सगळं काही ठीक झालंय ना ते फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे. डॉक्टर संकर्षण यांच्या बायकोचा भाऊ आहेत हे. तेव्हा मात्र आकाश बोलतो, भूमी अगं काय बोलतेस तू, तुला कळतंय का? अगं हा तर अनाथ आहे, तुला माहिती आहे ना? तेव्हा भूमी बोलते, हो, हे तर माझ्या लक्षातच आलं नाही. तेव्हा लगेच भानुशाली बोलतो, अगदी बरोबर बोललात तुम्ही, मी अनाथच आहे, पण ती माझी मानलेली बहीण आहे. खरं सांगायचं तर तिनेच मला लहानाचं मोठं केलेलं आहे. हे ऐकून मोठ्यानी आकाश बोलतो, काय? तेव्हा भानुशाली बोलतो, हो, पण हे सर्व जाऊ देत, माझी गोष्ट जर का ऐकायला निघालात ना तर वेळच उरणार नाही, त्यापेक्षा तुम्ही तुमचा संसार सुखाचा करा. आणि भानुशाली तिथून जात असतो. त्याच वेळेला भूमी भानुशालीला हाक मारते, भानुशाली सर. तेव्हा भानुशाली पाठी वळून बघतो. त्यावेळेला भूमी आणि आकाश त्याला दोघेही thank you बोलतात. तेव्हा मात्र भानुशाली बोलतो, मी तुमच्यासाठी काहीतरी करू शकलो याचाच मला आनंद आहे. माझ्या आयुष्यातील थोडी चूक तरी आता कायमची मिटली असं मी मानेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता संकर्षण आणि त्याच्या बायकोचा कायमचा चॅप्टर क्लोज झालाय का, की पुन्हा एकदा भूमीच्या आयुष्यात ढवळाढवळ करणार? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.